Brought to you by Tecno Camon thirty series.
लोकसभेची निकाल हा उद्या लागणार आहे चार जूनला, तर तीन जूनलाच kolhapur शहरामध्ये अनेक ठिकाणी chhatrapati shahu maharaj यां खासदार विजयी झालेत अशा आशयाचे जे फलक आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात. शहराच्या अनेक भागामध्ये आता सध्या आपण हे ऐतिहासिक दसरा चौक परिसरामध्ये आहे आणि दसरा चौक परिसरामध्ये कोल्हापूरचा राजा नावने हे shahu maharaj यांचं एक चित्र पोस्टर जे फ्लक्स या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. त्यांचे समर्थनात जे आहेत त्यांनी हे पोस्टर लावण्यात आलेलं आहे. अशीच अशाच पद्धतीने कोल्हापूरच्या मंगळवार पेठेमध्ये देखील अशाच पद्धतीचे पोस्टर उभा करण्यात आलेले आहे. chhatrapati shahu maharaj यांचं हे खासदार पदाचं जे पोस्टर आहे हे मुस्लिम बोर्डिंगच्या जो परिसरामधल्या बाहेरचा परिसर आहे या ठिकाणी हे कार्यकर्ते आता लावताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या kolhapur शहराच्या अनेक भागांमध्ये अशी रीतीने पोस्टर उभारून chhatrapati shahu maharaj खासदार झालेत अशा आशयाचे हे फलक आता लावलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूरची लोकसभेची निवडणूक ही दुरंगी म्हणजेच महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक वर्सेस महाविकास आघाडीचे shahu maharaj chhatrapati यांच्यामध्ये झाले होतं. निकालाची उत्सुकता अनेक लोकांना आहे. अनेकांनी वेगवेगळे कल निकालाचे स्पष्ट केले होते. म्हणजे निकालाचे जे पोल्स होते, काही पोल्स होते ते शाहू महाराजांच्या बाजूने होते आणि श काही पोल्स होते म्हणजे निवडणुकीचा अंदाज होता तो संजय मंडलिक यांच्या जो आशयाचा होता. मात्र त्या एक दिवस आधीच chhatrapati shahu maharaj यांच्या समर्थनामध्ये शाहू महाराजांचं पोस्टराच्या खाली खासदार आशयाचं हे जे पोस्टर आहे असं शहराच्या अनेक भागांमध्ये लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. दीपक सूर्यवंशी, kolhapur, Mumbai Tak.